मनसे पाठोपाठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुद्धा hindi सक्तीला तीव्र विरोध केलाय. राज्यात hindi सक्ती होऊ देणार नाही असा थेट इशारा उद्धव ठाकरेंनी दिलाय. गुजरातमध्ये हिंदी सक्ती करून दाखवा असं सुद्धा Uddhav Thackeray म्हणाले. hindi भाषेला विरोध नाही पण सक्ती नको असं उद्धव ठाकरेंनी ठणकावलेलं आहे आणि hindi सक्ती होऊ देणार नसल्याचा इशारा दिलाय.
पण भाजपची जी काही एक नीती आहे, त्यांनी विधानसभेच्या वेळेला एक ती अ, नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला वाटलं होतं हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान तर केलंच, पण आता मुंबईमध्ये विशेषतः हिंदू हिंदूंमध्ये मारामाऱ्या लावायच्या, मग hindi सक्तीची करायची. मग hindi सक्तीची झाली म्हणजे ज्या hindi भाषिकांना आपण ब्याण्णव त्र्याण्णव साली वाचवलं होतं तेच आपल्यापासून दूर तोडायचे. hindi सक्ती तर होऊ देणारच नाही. करायची असेल हिंमत तर देवेंद्र करून बघा. हिंदीचं आमचं काही वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी करता? hindi सक्तीची करायची असेल तर तामिळमध्ये, तामिळनाडूमध्ये जाऊन बघा ना, नुसतं तुम्ही उच्चार करून बघा, बघा काय करतात ते.